ते मी सौ सुप्रिया भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत रेंदाळ. अ, मी भाजप पक्षामध्ये अ, प्रवेश अ, मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, अ, आमदार अ, सुरेशरावजी हाळवणकर साहेब, अ, महावीरांना गाड, अ, प्रकाशांना आवाडे, राहुलदादा राहुल आवाडे, अशोकराव माने, नीता माने, अ, तसेच उमाजी तांबे, नितीन पाटील, स्वराज्य पाटील, अ, शीतल पोद्दार यांच्या उपस्थितीमध्ये मी भाजप प्रवेश केलेला आहे. भाजप प्रवेश करण्यापाठीमागे माझा हेतू एकच होता, गावच्या विकासासाठी भरघोस निधी मिळावा आणि आमची जी अ, पाण्याची योजना आहे ती मार्गी लागावी. तसेच मी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला तरी माझ्या अ, सभागृहातील सर्व सन्माननीय सदस्यांना अ, कोणताही भेदाभेद न करता त्यांना अ, निधी अ, सर्वांना समान दिला जाईल. आणि तसेच अ, भाजप पक्ष माझ्यावरती जी जबाबदारी देईल ते मी प्रामाणिकपणे पार पाडीन. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.